नमस्कार, मी स्वरूप धुरी क्रीडांगणच्या नव्या भागात पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत मुंबई प्रेस क्लब येथे आणि येण्याचं कारण म्हणजे CBSE Cluster 9 volleyball tournament 2025, जी घेतली जाणार आहे MVM international school आणि त्याचप्रमाणे अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे. येत्या 19 ते 22 ऑगस्टमध्ये ही संपूर्ण स्पर्धा चालणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे मुंबईमध्ये प्रथमतःच ही स्पर्धा घडते. एकूण 2000 मुलं आणि मुली या स्पर्धेमध्ये समाविष्ट होणार आहेत. एकूण 3 कॅटेगरीज असलेली ही स्पर्धा अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 अशा 3 विभागांमध्ये विभाजली गेलेली आहे. तर आपण कोणताही वेळ न दवडता थेट जाऊया या MVM international स्कूलचे प्रेसिडेंट मिस्टर गणेश कांचन सरांकडे. तर आपल्यासोबत आहेत Ganesh Kanchan sir, president. Sir, मी तुम्हाला विचारू इच्छितो की अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 तीन कॅटेगरीजमध्ये आपण ही क्लस्टर 9 व्हॉलीबॉल टुर्नामेंट खेळवणार आहोत. 2000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर कशाप्रकारे त्यांची सर्व व्यवस्था राहिली आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना बोलावणं आणि या स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन करणं, त्यानंतर प्रत्येक प्लेयरला कॅटेगरी वाईज डिवाइड करणं, ही सर्व प्रोसेस आम्हाला समजवाल का sir?
I am being a sports person. I am a university level volleyball player. I am a gold medalist. 3 years मी गोल्ड मेडलिस्ट आहे. आणि काय माहिती आहे का, CBSE cluster tournament, 9 cluster tournament हे मुंबईमध्ये पहिला हो आहे, पहिल्यांदा होत आहेत. आता मी सांगतो इच्छितो की याच्यामध्ये 2000+ स्टुडंट्स येणार आहे आणि याच्यामध्ये आमचा कॅम्पस पण मोठा आहे आणि दोन बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, एक बिल्डिंगमध्ये आम्ही second floor, third floor, fourth floor girls उनके लिए हम लोग लेने का व्यवस्था किया है. वैसे ही हम लोग ने मतलब एक बिल्डिंग में पूरा बॉयज़ के लिए व्यवस्था किया है. जैसे कि हम लोग का जैसा भाई टॉयलेट, बाथरूम, उनके लिए पोर्टेबल हम लोग ने इक्विपमेंट्स वगैरह वहाँ पे ला रहे हैं. और सेकंड थिंग, हमारे पास इवेंट मैनेजमेंट है, जैसे कि स्पोर्ट्स नेस्ट करके है इवेंट मैनेजमेंट, हम लोग उनको भी बुलाया है. और उनका जो एंट्री एग्जिट है वो सब QR code through से होगा. लाइक डिजिटली हम लोग कर रहे हैं. जैसा कोई भी स्टूडेंट आएगा, उनका QR code से उनका एंट्री होगा. उनके लिए हम लोग ने व्यवस्था की है, जैसा कि एक एक क्लासरूम है, उनके लिए हम लोग 12+2, जैसा कि उनका दो दो कोच आएंगे तो उनके लिए अलग अलग क्लासरूम हम लोग ने रखे हुए हैं कि उनको ऐसा डिस्ट्रीब्यूट करके रखे हैं. तो उसमें हम लोग का 1500 का कैपेसिटी है. एट प्रेजेंट हम लोग का स्टूडेंट्स आ रहे हैं, उसके कोचेस भी है और उसमें 300 टू 400 स्टूडेंट्स जो है वो एकोमोडेशन उनका खुद का कर रहे हैं, उसके लिए ऐसा कोई इशू नहीं है. और फूड के लिए हमारे पास खुद का कैंटीन है और इन हाउस हमारा पूरा फैसिलिटीज़ है, तो उसके लिए कोई दिक्कत नहीं आएगी. और हमारे पास ग्राउंड भी दो ग्राउंड है, उसमें हम लोग का वॉलीबॉल टूर्नामेंट होगा. लाइक अभी उसके लिए हम लोग ने प्लान भी हम लोग ने सोच के रखा है, क्योंकि अभी रेनी सीज़न है, मानसून सीज़न है, तो कब 3 दिन में हम लोग को ये पूरा स्पोर्ट्स कंप्लीट करना है. तो हम लोग near by hardly I think 200 meters में हम लोग अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स है. अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स में वहाँ पे जैसा की 4 टर्फ का हम लोग का ग्राउंड हम लोग ने चूज़ किया है और एक इंडोर अपना बैडमिंटन कोर्ट है, उधर हम लोग खिला रहे हैं. और सब हमारे कोचेस वगैरह है, ऑल फेडरेशन से आ रहे हैं, स्टेट लेवल वॉलीबॉल प्लेयर है, नेशनल खेले हुए हैं, ऐसा योगेश कांचन सर है, वो लीड ले रहे हैं और 40 कोचेस हम लोग यहाँ पे आ रहे हैं. तो मतलब ये इवेंट हम लोग ये इतना प्रोफेशनलिज्म कर रहे हैं क्योंकि because we are also player, तो we know that how to manage this tournament. तो हम लोग अच्छी तरह से कर रहे हैं. तो इसमें मुझे नहीं लगता है कि ऐसा इवेंट हम लोग खुद खेला है तो हमें पता है कि कैसा इसको इवेंट को आगे लेके जाना है. तो मुंबई में फर्स्ट टूर्नामेंट हो रहा है, तो मुझे लगता है कि ये वॉलीबॉल हम लोग जब खेल रहे थे 89-90 में, जब वॉलीबॉल को बहुत प्रोत्साहन मिल रहा था, अभी तो अननेसेसरी अभी खाली क्रिकेट और फुटबॉल के लिए ज़्यादा हो रहा है. तो मुझे लगता है कि आगे चल के वॉलीबॉल भी अपना स्टूडेंट्स आएंगे और खेलेंगे. वॉलीबॉल भी जैसा वर्ल्ड लेवल पे टूर्नामेंट होता है तो इंडिया भी कॉम्पीट करेगा हर लेवल पे, उसके लिए हम लोग ने स्टैंड लिया है.
सर, जसं तुम्ही म्हणालात की मुंबईमध्ये पहिल्यांदा ही स्पर्धा होते, तर ॲज अ व्हॉलीबॉल प्लेयर सर्व जे प्लेयर्स येणार आहेत त्यांना कशाप्रकारे ही स्पर्धा एक्सपोजर प्रोव्हाइड करणार आहे पुढे जाऊन आणि कशाप्रकारे इन्शुरन्स पॉलिसीज वगैरे राहिल्या आहेत स्टुडंट्ससाठी, आपण कशाप्रकारे फर्स्ट एडची व्यवस्था केली आहे त्याबद्दल थोडंसं.
आम्ही लोक आता कोकिलाबेन हॉस्पिटल आहे, नियर बाय हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये टायअप केला आहे आणि आपला नर्स वगैरे ठेवलं आहे आणि फिजिओथेरपिस्ट आम्ही ठेवले आहे. 4 फिजिओथेरपिस्ट राहणार आहे तिकडे, नाईटला पण राहणार आहे, 24x7 आम्ही हे करणार आहे. आमच्या पण MEM कॅम्पसमध्ये डॉक्टर है, हम लोग डॉक्टर रखे हुए, तो उनका मतलब पूरा ख्याल कर रहे हैं. और हम लोग आप लोगों को पता है ये स्पोर्ट्स है, कभी इंजरी हो सकता है, उसके लिए हम लोगों ने एक्सीडेंट पॉलिसी भी निकाला हुआ है. तो मतलब आगे चल के मतलब कुछ इंजरी भी हो गया तो वहाँ पे नर्स है और फर्स्ट एड मेडिकल किट है, एम्बुलेंस है, 2-2 एम्बुलेंस रखे हुए हैं. और वहाँ पे भी अपना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स है, वहाँ पे भी 2-2 एम्बुलेंस है और रहने की भी सोय हम लोग ने किया हुआ है. और चेंजिंग रूम, मतलब इंटरनेशनल लेवल का चेंजिंग रूम आप देखे रहेंगे कि अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स वो इंटरनेशनल लेवल का चेंजिंग रूम और नेशनल लेवल का उधर मैचेस होता है, तो वहाँ पे ही हम लोग ने सुविधा किया है. तो मेरे को नहीं लगता है कि कोई दिक्कत होगी. ये स्टेट लेवल टूर्नामेंट है, इसमें अगर इसमें फर्स्ट सेकंड थर्ड जैसे अंडर 14 है, अंडर 17 है, अंडर 19 है, इसमें जो विनर है और सेकंड प्लेस में आते हैं वो लोग नेशनल के लिए जाते हैं. नेशनल से बाद में वो अपना पार्टिसिपेट होता है, वो अक्टूबर में पार्टिसिपेशन होने वाला है. तो उसके आगे उनको अगर इंडिया के लिए खेलेंगे बच्चे लोग तो यहाँ से ही होता है, फर्स्ट डिस्ट्रिक्ट लेवल होता है, then ये जोनल लेवल होता है, उसके बाद नेशनल लेवल होता है.
तो इसमें आगे अपॉर्चुनिटी है बच्चों लोगों को. और वॉलीबॉल मतलब बोलते हैं ना, बहुत अच्छा गेम है. अपना फिजिकली बोलो, इसमें सब लोग अब आगे आना चाहिए. This is a big event हम लोगों ने किया है.
सर, या क्लस्टर 9 व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी सर्व विद्यार्थी येणार आहेत इकडे MVM international स्कूलच्या कॅम्पसमध्ये, त्यानंतर अंधेरी स्पोर्ट्स क्लब कॉम्प्लेक्समध्ये. तर या संपूर्ण स्पर्धेसाठी त्यांच्या पॅरेंट्सचा कशा प्रकारे त्यांना सपोर्ट राहिला?
पॅरेंट्सचा भरपूर सपोर्ट भेटला आहे. आम्हाला माहिती आहे, आता मी रजिस्ट्रेशन करतायत तो आमचा टीम मेंबर मला दररोज सांगतायत की स्टुडंट्स आहे किती किती एंतू आहे, विचारतायत आता ग्राउंडचा फोटो पाठवा आणि कुठे खेळवणार आहे तुम्ही आम्हाला. आणि सगळे विशेष हम लोग रोज़ का रोज़ अलग अलग वो लोग इसमें वो लोग पूछ रहे हैं, तो हमको भी अच्छा लग रहा है कि स्टूडेंट मतलब एंतू है कि कब मैच होगा, कब आके खेलेंगे. और उनका पार्टिसिपेशन करना इतना मुख्य ये हो रहा है कि वो लोग पूरा सब लोग मतलब उत्साहित है, मतलब ये कब हो रहा है, क्योंकि मुंबई में होता है, मतलब आपको पता है गांव से तो मतलब दीव दमन से आएंगे, मुंबई ऐसा प्लेस है, एक सिटी है, सब लोग आना चाहते हैं. मतलब अपन किस जो भी स्पोर्ट्स होता है मुंबई में फर्स्ट टाइम हो रहा है, तो सब बच्चों लोग इतना एंतू है कि आप लोग कब आएंगे, कब लोग हम लोग का कब होगा, कितना टाइम में होगा. और हम लोग तो अभी ये नॉकआउट राउंड है, हम लोग ने अभी क्या हो गया 125 मैचेस ज़्यादा होने वाला है, उससे भी ज़्यादा होने वाला है, और हम लोग को 3 दिन में फिनिश करना है. तो हम लोग ने नॉकआउट राउंड रखा है as per CBSE guideline. वो लोग हम लोग बोल रहे हैं कि हम लोग को लीग मैचेस रखो, हम लोग को ज़्यादा खेलने का मौका दो. बट देखेंगे अगर बारिश अगर कुदरत ने साथ दिया हमें तो वो भी हम लोग उसके लिए बच्चे लोगों के लिए करने के लिए कोशिश करेंगे हम लोग. तो हम लोग पहला तो उनको बच्चे लोगों को बोलते हैं आप मुंबई आ जाओ, हमारा MUM campus में आओ, आपको आपका फैसिलिटी देखो, ऐसा फैसिलिटी आपको किधर भी नहीं मिला रहेगा. हम लोग आपके लिए, हम लोग का welcome के लिए हम लोग यहाँ पे है, तो आप लोग आ जाओ 28, 22, 21st, 22nd को सब पेरेंट्स के साथ आ जाओ. हम लोग इनको एक एज ए फेस्टिवल की तरह से मनाएंगे, तो ये हमारी कोशिश रहेगी.
So we have Mahua Chakravarti ma'am with us, Principal MVM International School. So ma'am, CBSE Cluster 9 volleyball tournament is going to take place on 19 to 22nd August. So how MVM International School and Mogavira Vyavasthapaka Mandali have organized this tournament and how they manage the workload of this 2000 students?
This event has been very strategically planned in our campus with the entire team working on it. We are very fortunate that we have the trustee members who are actually ex-players for different events. So, it is a blessing that we are able to host the Cluster 9 volleyball tournament 2025 conducted by CBSE in our campus, because we have a sprawling campus. And secondly, we are actually waiting for the team to come where we believe in accommodating them with regards to safety, with proper transport facility and the proper meals to be provided to the players, and the coaches will actually focus with the team on playing, but we will take care of their well-being so that it becomes very memorable for the memorable event for them. It is just not about competition, it is actually a celebration in the campus where we have the manpower, because 4 institutions are run at the MVM Educational Campus. So we are very fortunate in hosting this event with pride, because we believe the children should always be given a platform, not only for academics but sports and culture, where they become a responsible citizen. And with the IT department also in our campus, we actually help them students to grow to become global citizens. In MVM International School, CBSE, we are not only having class 10, we are also have the science stream plus 2 section running. So we are very fortunate that we run the show very smoothly because of the facility we get in Mumbai.
या क्लस्टर 9 व्हॉलीबॉल स्पर्धेची पत्रकार परिषद तर सुरूच राहील.
तोपर्यंत आपण जाऊया आमचे प्रतिनिधी प्रसन्न संत यांच्याकडे.
नमस्कार, क्रीडांगणच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत ते गोरेगाव स्पोर्ट्स क्लब येथे, जे यजमान आहेत महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा बॅडमिंटन स्पर्धेचे. ह्या स्पर्धेला अप्रतिम आणि उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. जवळपास 400 एंट्रीज ह्या स्पर्धेला लाभलेल्या आहेत. अप्रतिमरित्या ह्या स्पर्धेचं आयोजन शटल क्रेजने केलेलं आहे आणि ह्या स्पर्धेला मान्यता लाभलेली आहे ती महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन आणि बॅडमिंटन असोसिएशन ऑफ मुंबई उपनगर ह्या दोन्ही संस्थांची. आज आहे तो अंतिम दिवस, म्हणजेच काय की आज 5 फायनल मॅचेस ह्या गोरेगाव स्पोर्ट्स क्लबच्या एअर कंडिशन्ड बॅडमिंटन कोर्ट्सवर रंगणार आहेत. आणि आता वेळ झालेली आहे ह्या फायनल डेच्या 5 फायनल मॅचेसपैकी पहिल्या फायनल मॅचची, आणि ती आहे ती मिक्स डबल्सची मॅच. चला थेट त्या सामन्याकडे जाऊया. तर या सामन्याला सुरुवात होते मिक्स्ड डबल्सचा अंतिम सामना. योनेक्स सनराईज नंदू नाटेकर स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024 ही स्पर्धा खेळली जाते ती गोरेगाव स्पोर्ट्स क्लबच्या या अत्याधुनिक बॅडमिंटन कोर्ट्सवर अप्रतिमरित्या आयोजित करण्यात आलेली आहे ती शटल क्रेज यांच्यातर्फे. 29 तारखेला चिराग शेट्टी कॉमनवेल्थ गेम्स आणि एशियन गेम्सचे गोल्ड मेडलिस्ट लाभले होते प्रमुख अतिथी म्हणून. आणि आज फायनल डे, अंतिम दिवस, 5 अंतिम सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि आत्ताच सुरुवात झालेली आहे ती मिक्स्ड डबल्सच्या ह्या अंतिम सामन्याची. दीप रांभिया आणि अक्षया वारंग खेळतायत विराज कुवळे आणि सिया सिंग यांच्या विरुद्ध. चांगली रॅली तिकडे पाहायला मिळाली आणि हेच असतं की जेव्हा आपण मिक्स डबल्स पाहतो त्या मिक्स डबल्समध्ये जे कोऑर्डिनेशन असतं, नियंत्रण असतं, त्यामध्ये एकमेकांच्या बरोबर खेळत असताना ते अंडरस्टँडिंग जे असतं ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. सज्ज होते ती अक्षया वारंग सर्व्हिस करायला. मस्त, किती छान पद्धतीने दोघांनी बरोबर front of the court, back of the court खेळवलं आणि नंतर महत्त्वाचा पॉईंट मिळवण्यात यशस्वी दीप रांभिया आणि अक्षया वारंग. रिटर्न जेव्हा झाला होता तेव्हा तितकं अंडरस्टँडिंग तिकडे विराज कुवळे आणि सिया सिंगमध्ये दिसलं नाही आणि म्हणूनच सहजरित्या दीप आणि अक्षयाला आणखीन एक पॉईंट आणि त्याचबरोबर आघाडीसुद्धा दीप रांभिया आणि अक्षया वारंग यांच्याकडे. खूप छान रिटर्न्स करत खूप छान दोघांमध्ये अंडरस्टँडिंग दिसतं इकडे. ते दीप रांभिया आणि अक्षया वारंग यांच्यामध्ये बरोबर स्मॅशेस मारतायत, लॉब्स मारून, त्याचबरोबर त्या स्मॅशेस कुठे मारायचे बरोबर त्यावेळेला जिकडे प्रतिस्पर्धी जे दोघं आहेत विराज आणि सिया यांना ते शटल रिसीव्ह करण्याचा, रिटर्न करण्याचा तिकडे कोणताही चान्स नव्हता. इकडे सर्व्हिस एरर होते ती अक्षया वारंगकडनं, त्यामुळे सहजरित्या विराज कुवळे आणि सिया सिंगना मिळणारा हा महत्त्वाचा गुण ठरू शकतो. खूपच छान. बघा सर्व्हिस कशी सेट केली होती ती विराज कुवळेनी, बरोबर सर्व्हिस सेट करत दोन्ही प्रतिस्पर्ध्यांना चकवलं आणि बरोबर अगदी शेवटच्या क्षणी तो पॉईंट मिळवला तो विराज कुवळेच्या त्या रिटर्नमुळे. चांगला खेळ इकडे, खूपच चांगला खेळ ग्रेटर मुंबईचा विराज कुवळे आणि ठाण्याची सिया सिंग हे दोघंही तो एक महत्त्वाचा गुण त्यांनी मिळवला जो एक सर्व्हिस फॉल्ट झाला होता आणि त्यानंतर विराज आणि सिया सलग 2 पॉईंट्स मिळवून पुन्हा एकदा आता ह्या अंतिम सामन्यात ती रंगत निर्माण होते.
आकर्षक बॅडमिंटन इकडे पाहायला मिळते आणि त्याचबरोबर जसजशी ही फायनल मॅच पुढे चालली आहे तिथे आपल्याला दिसतंय की स्पीड जो आहे, गती जी आहे ती ह्या सामन्याची नक्कीच वाढत जाताना दिसते. कारण मिक्स डबल्समध्ये हेच असतं की हळूहळू जेव्हा ती गती वाढायला आपल्याला जाणवतं की ती गती वाढते, तेव्हा आपल्याला कळतं की हो, आता नेक्स्ट गिअरमध्ये हा खेळ जाणार आहे. पुन्हा एकदा अगदी नेटच्या जवळ होणारी ही चूक आणि आता सलग हे 4 पॉईंट्स मिळवलेले आहेत ते विराज कुवळे आणि सिया सिंग ह्या जोडीने. तर आपल्याबरोबर आहेत उदय पवार, ज्यांनी खऱ्या अर्थाने बॅडमिंटनसाठी त्यांचं आयुष्य अर्पण केलेलं आहे. माजी भारतीय बॅडमिंटनपटू, एशियन गेम्समध्ये 2 मेडल्स त्यांच्या नावावर आणि त्याचबरोबर एक नामवंत प्रशिक्षक ज्यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू खऱ्या अर्थाने ह्या कोर्ट्सवर घडवलेले आहेत. उदय सर, तुमच्याबरोबर स्पोर्ट्स असेल, बॅडमिंटन खास करून ह्याच्यावर चर्चा करायला नेहमीच आनंद होतो. सर, गेला आठवडा ही स्पर्धा सुरू आहे, ओपनिंग सेरेमनीला तुम्ही होता, तुमचे विद्यार्थी चिराग शेट्टी देखील होते. कसं बघता ह्या स्पर्धेकडे, कसे वाटले तुम्हाला प्लेयर्स? आज अंतिम सामना आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून म्हणजे गेले 50 वर्ष तुम्ही बघितलं तर सगळ्यात इंडियामधले सगळ्यात स्किलफुल अँड टॅलेंटेड प्लेयर्स महाराष्ट्रामधनं निघालेले आहेत. पण गेले 20-25 वर्षापासून if you see, many other states have progressed, like Karnataka or Andhra Pradesh. One of the म्हणजे मेन कारण ह्याच्यासाठी आहे की तिकडं इन्फ्रास्ट्रक्चर इतकं वाढलं आहे. बँगलोरसारख्या शहरामध्ये 3500 कोर्ट आहेत. हे मुंबईमध्ये तुम्ही कम्पेअर केलं तर 100-150 आहेत. आणि मला असं वाटतं की आजच्या मॉडर्न एरामध्ये स्पोर्ट्ससाठी infrastructure is the biggest thing, because जर का आपल्याकडे समजा मुंबईमध्ये अजून 200 कोर्ट वाढली तर आपण 200 कोर्टवर अजून म्हणजे 1000-2000 जास्त मुलं खेळू शकतात, because the talent which is there, त्यांना म्हणजे असं unless they are members of private clubs, they don't get access to sports infrastructure. त्याच्यामुळे महाराष्ट्र, मला असं वाटतं, इवन दो आजही आपल्याकडे टॅलेंट भरपूर आहे, पण ते टॅलेंटला नर्चर करायसाठी आपल्याकडे फॅसिलिटीज अजिबात नाही आहेत. तर ह्याच्यामध्ये जमीन म्हणजे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये फार महाग असते, पण ह्याच्यामध्ये मला फक्त फक्त गव्हर्मेंट आपल्याला मदत करू शकतं. गव्हर्मेंटकडे जमीन आहे, त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट केलं तर आजच्या पिढीला आपल्याला ते जे एन्करेजमेंट किंवा फॅसिलिटीज मिळाल्यामुळे त्यांना पुढे जाता येईल.
आता आघाडी पुन्हा एकदा दीप रांभिया आणि या अक्षया वारंग यांच्याकडे केवळ 1 पॉइंटची आघाडी आहे. अटीतटीचा हा पहिला गेम, मिक्स्ड डबल्स चा हा अंतिम सामना. 19-18, दीप रांभिया सर्व्हिससाठी तयार आणि इकडे सर्व्हिस करत असताना चूक होते. 19 ऑल, पुन्हा एकदा स्कोर लाईन मध्ये बरोबरी. पहिला गेम विलक्षण रंगतोय तो या मिक्स डबल्सच्या फायनलचा. पण ती चूक केली होती सर्व्हिसमध्ये, पण ह्या रिटर्नमध्ये ती भरून काढलेली आहे दीपनी. आता गेम पॉइंटवर आहेत दीप रांभिया आणि अक्षया वारंग ते ह्या पहिल्या गेममध्ये मिक्स डबल्सच्या अंतिम सामन्याच्या. आणि हा पहिला गेम जो अटीतटीचा झाला होता तो अखेरीस जिंकलेला आहे तो दीप रांभिया आणि अक्षया वारंग ह्या जोडीने. 21-19 असा हा पहिला गेम ह्या जोडीने जिंकलेला आहे. मिक्स डबल्स चा हा अंतिम सामना, पहिला गेम दीप रांभिया आणि अक्षया वारंग यांनी 21-19 असा जिंकला होता आणि आता 19-13 अशी 6 पॉइंट्सची आघाडी. खूपच चांगला खेळ. आता मात्र दीप रांभिया आणि अक्षया वारंगची जोडी ह्या सामन्यावर पूर्णपणे नियंत्रण त्यांचं दिसतंय. 21-19 असा पहिला गेम त्यांनी जिंकला होता आणि 20-13 अशी त्यांच्याकडे 7 गुणांची आघाडी. Match point. आणि मिक्स डबल्सचे चॅम्पियन्स ठरलेले आहेत ते दीप रांभिया आणि अक्षया वारंग. ठाण्याची ही जोडी आणि त्यांनी विजेतेपद पटकावलेलं आहे ते मिक्स डबल्स ते Yonex Sunrise Nandu Natekar Memorial Maharashtra State Senior Inter District Badminton Championship या स्पर्धेचं. तर आपल्याबरोबर आहेत दोन्ही चॅम्पियन्स. मिक्स डबल्सचा आत्ताच अंतिम सामना ते खेळून आलेले आहेत, अजून रिकवर होत आहेत कारण अटीतटीचा तो सामना झाला होता. दीप रांभिया आणि अक्षया वारंग हे आहेत ते चॅम्पियन्स. ह्या दोघांबरोबर आपण चर्चा करू आणि जाणून घेऊया की काय होती रणनीती ती ह्या फायनल मॅचसाठी. दीप, आप जब ये फाइनल मैच खेलने आए थे, आज सुबह से हम लोग देख रहे थे कि आप फिटनेस ड्रिल्स प्रैक्टिस कर रहे थे, तो क्या था आपका प्लानिंग, कैसा था प्रिपरेशन इस फाइनल मैच के लिए?
सो पहले हम दोनों को खेल के 2 साल हो गए हैं सो एक बेसिक अंडरस्टैंडिंग है कि कैसे कोऑर्डिनेशन वाइज हम मिक्स खेलेंगे. सो अभी ये सिचुएशन और ये जो अरीना है, उसके हिसाब से हमने प्लान किया था कि थोड़ा जल्दी आएंगे, डिस्कस करेंगे कैसा है वो अपोनेंट्स के स्ट्रैटेजीज हमने देखे थे सेमीफाइनल्स और क्वार्टर फाइनल्स में कैसे खेले, एंड डिपेंडिंग अपॉन that हमने हमारा मिक्स के बदले हमने डबल्स जैसे स्ट्रैटेजी यूज़ की. मैंने आगे से सर्विस करना शुरू किया और मेक श्योर किया कि उसको अपॉर्चुनिटीज़ मिलते रहे ओपन होने के लिए. एंड then मेरा रोल ये था कि मैं उसको बना के दूँ जितना हो सके फॉर अटैक और at the end I make sure that the point is ours.
Deep, just to take the discussion ahead, हम लोग आपकी मैच देख रहे थे, कवर भी कर रहे थे, तो आपने एक समय पे ऐसा डिसाइड किया था कि आप फ्रंट ऑफ the court, एक बैक ऑफ the court, और जब भी शटल कॉक हवे में जाता था आप मार मार ऐसा चिल्ला रहे थे. That was also part of the plan?
Yes, हमने यही सोचा था कि जितना हो सके ऑफेंसिव खेलेंगे और लकीली वो स्ट्रैटेजी हमने जो सोची थी ये एक फाइनल्स के पहले, वो यूज़ हुई और हम कामयाब हुए ये फाइनल्स जीतने में.
Well done. Akshaya, mix डबल्समध्ये म्हटलं की एक पार्टनरशिप महत्त्वाची असते. त्या पहिल्या गेममध्ये लीड होता तुमच्याकडे, पण एकेकाळी असं झालं होतं की स्कोरलाईन बरोबरी झाली होती. तेव्हा काय चर्चा सुरू होती?
सो ते जेव्हा कॅचअप केलं लीड, तेव्हा आम्ही जरा विचार केला थांबून की आता आमचा एक्सपिरियन्स थोडा दाखवायला लागेल. तर you break घेतला, टॉवेल ब्रेक घेतला आणि मग विचार केला की जस्ट प्ले सेफ, पॉईंट येणार, ते पण दमलेत आणि आमचं जे स्ट्रेंथ्स आहे त्याच्यावर वर्क करून गेम काढायचा आहे. Main was the first game we had to win to gain the confidence for ourselves also.
तर क्रीडांगणच्या आजच्या भागात आपण पाहिलं CBSE cluster 9 volleyball tournament 2025ची पत्रकार परिषद.
आणि त्याचसोबत आपण पाहिलं गोरेगाव स्पोर्ट्स क्लब इथे झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेचा आढावा.
अशाच प्रकारच्या नवनवीन स्पर्धा आणि नवनवीन खेळ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच राहू. तोपर्यंत दर मंगळवारी संध्याकाळी 6 वाजता पाहायला विसरू नका क्रीडांगण, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.